उपस्थित सर्व पितृत्ल्या मातृतुल्य युवक मित्रांनो आणि मैत्रिणी खरं मला समजत नाहीये की मी काय बोललो पाहिजे आज आपण सगळ्यांनी मिळून हा जो सोहळा आपण या ठिकाणी जमवला आहे त्याच खरोखर कर कौतुक केलं पाहिजे काल रात्री दर्यावरचा विखी आला आणि म्हटला ताई लय लोक म्हणत होते आता काही ताई येणार नाही म्हणे काही लोक वाट त्याचीच बघत होती की तिथंही नाही आली पाहिजे मला पण आज बाबासाहेबांच्या अस्थिंच्या समोर अभिवादन करताना एक शपथ स्वतःला दिली की संविधानासाठी जीव गेला तरी चालेल पण जे जे लोक संविधानाला हात लावायचा प्रयत्न करतात त्यांना थांबवल्याशिवाय आपण जीव सोडायचा आज तुम्ही काँग्रेस पक्षाचे झेंडे या ठिकाणी लावलेले आहात काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता प्रामुख्याने या ठिकाणी मला दिसतोय पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की पुढच्या वेळेला तिरंगा आणि अशोक चक्र असू द्या कारण बाबासाहेब हे सगळ्या होते आणि एकटे काँग्रेस पक्षाची जबाबदारी ना नाही बाबांना संविधान वाचवण्याची एकटी राहुल गांधींची नाही जबाबदारी एकट्या काँग्रेस पक्षांची नाही जबाबदारी प्रत्येकानं समोर आलं पाहिजे प्रत्येकाला हाताला हात लावला पाहिजे प्रत्येकानं मशाल ती अग्नि हातामध्ये घेतली पाहिजे आणि रस्त्यावर चाललं पाहिजे तेव्हाच कुठे आपला देश वाचला काय झालं काय आपण सत्तेत होतो का तुम्ही सत्तेत होता का मी मंत्री होती की मी काय मुख्यमंत्री होती काय नव्हती मी आणि वावटळ तर असं दाखवलं राजांना कि जसं काय संविधान बदलण्याच वावटळ आहे चोरी केली बदमाशी केली काही करायचं पण सत्ता ताब्यात घ्यायची आणि यांनी संविधान मोडण्याचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे की माझ्या बांधवांना माझ्या ओबीसी आई बहिणींना या देशाच्या नागरिकांना या महाराष्ट्र धर्म सांभाळणाऱ्या लोकांना तो समजूनच नाही राह मी असं म्हणते मी कास म्हणते काय झालं मागच्या पाच वर्षांमध्ये पक्ष तोडले तोडले की नाही तोडले आणि तोडले की नाही तोडले कशा प्रकारे तोडले संविधानिकरित्या जोडले त्याचे निकाल लागले त्याचे निकाल लागले का हो की नाही उत्तर द्या त्याचे निकाल लावले का जे अपात्र होते त्या अपात्र केलं का जे पात्र होते त्याले पात्र ठेवलं का नाही गोलमाल है बाई गोलमाल सब कुछ गोलमाल आणि मग तुम्ही आम्ही तुम्ही पण आणि आम्ही पण काय केलं काय केलं तुम्ही आम्ही नाही माझ्या दादा तुम्ही आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेतला तुम्ही आम्ही गप्प राहिलो तुम्ही आम्ही रस्त्यावर नाही उतरलो आणि मग ईव्हीएम बाबा कि बाबी आहे काय म्हणा लय लोक म्हणजे काय गोष्टी सांगून राहिले एक माझ्या बजावचा कार्यकर्ता आला माझ्या भाऊ ओली महिने देखा फीस डागराय एक कार्यकर्ता भांडकुलीचा आला ते म्हणे काही दोन ठिकाणी मतदान केलं म्हणे का केलं म्हणे कारण मला दिसत होते म्हणे की समोरचे लोक एका नावाचे डुप्लिकेशन आणि ते मतदान करत होते मग काय चुकलं त्याचं काही चुकलं का काहीच नाही चुकलं चुकलं की नाही चुकलं प्रशासनाचं चुकलं आणि आपणही चुकलं आपलं काय चुकलं इग्नोरन्स ऑफ लॉ इज नो एक्सक्यूज बेकॉर्ट तुम्हाला जर कायदा माहिती नाही तर तो कायद्यासमोर बहाना असू शकत नाही तुम्हाला जर संविधान माहिती नाही तुम्हाला जर तुमचे अधिकार माहिती नाही तर हे कारण असू शकत नाही आणि मग सन्मान्य राहुल गांधींनी काय सजेस्ट केलं की जितकी जितनी भागीदारी उसकी ती जनना सरकार का घेत नाही सरकार ती जनना का घेत नाही आणि ती जनना झाली पाहिजे म्हणून आपण रस्त्यावर का उतरत नाही असं आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिंच्या समोर तुम्हाला मी विचारते काय चाललंय बाबा नो आज पडली म्हणून बोलत नाही पण ही खतखत आहे की खतखत आहे काय डान्स केला म्हणते नाही नाही काय लुंगी डान्स नाही काय छतपे काय गाणं आहे ते नाही छतपे सोगळ्या बहिण त्याच्यावर नाच कुठं त्याच्यावर महाराजांच्या समाधीच्या समोर आवडतोय का हा माझा दादा आला इथ कर्नाटक म्हणून अनाथपोरगाव आरोग्य मंत्री होता या माझ्या दलानी शपथ घेतली आणि बाबासाहेबांचा पुतळा डोक्यात डोळ्या डोक्यावर ठेवला आणि म्हणे माझा देव हा बाबासाहेब आहे आणि बाबासाहेब आहे म्हणून मी आज आहे बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की एवढ्या ना जय न होणार नाही जय इतक्या जोरात पाहिजे की जे सेक्युलर शब्द काढण्याच्या नादात लागलेले आहेत त्याचे कान कुठ्या फुटल्या फुट पाहिजे बोला बर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की नाही समजा yeah! ना असं कसं पण दुण स्टेजवरचे नीर अ तुम्ही मोबल बाकीचे आवाजच नाही आला मला की। उद्याची चळवळ ही भगवी आणि निळीच राहणार आहे आणि भगवी चळवळ आणि निळी चळवळ जर आपण आपल्या हातात घेतली नाही तर हे आपल्याला ठेचून टाकतील एवढं माय बापांना तुम्ही लक्षात ठेवा आणि मग काय भगवा म्हणजे काय मी मागच्या वर्षी पण विचारलं होतं या वर्षी पण विचार सांगा पांढरा म्हणजे काय सांगा बघू शांतीचा मार्ग सांगा निळा म्हणजे काय जोरात सगळ्यांनी सांगा पांढरा म्हणजे काय जोर्यात पांढरा मार्ग सांगा पांढरा म्हणजे काय सगळ्या माणसं काय मुख झाले शांतीचा मार्ग म्हणाले काय हा बोला पांढरा म्हणजे काय भांढरा म्हणजे शांतीचा मार्ग बोला निळा म्हणजे काय बोला निळा म्हणजे काय सांगा आकाशा एवढी वापसचा बोला बोऱ्या निळा म्हणजे आकाश एवढी व्यापकता सगळ्यांना सांभाळून घ्यायची व्यापकता आणि भगवा म्हणजे काय बाबा या इकडं तुम्ही या माझे दादा इकडे या या बाबा? बाबाजी या इकडे या बाबा इकडे या बाबांना काय परिधान केलंय जोऱ्यात ना काय परिधान केलंय आणि के मग भगव्याची आणि निळी चळवळ यातली आहे तिला चोरू देऊ नका हा भगवान जो आहे ना हा भगवान त्यागाचा भगवान ज्याने आयुष्यात लोभ सोडून दिलेला आहे त्याचा हा भगवान तो भगवा तथागत भगवान बुद्धांनी पण परिधान केलेला आहे आणि मनोज दादांनी तसं सांगितलं हा भगवा ता हा भगवा, भगवा ओबीसीचा पण आहे पण काही लोक कामा बसा म्हणजे बसा ईश्वर दादांकडे बसा कळकळीची विनंती आहे तुम्हा राजकारणाच्या पलीकडे जा मी तुम्हाला मागच्या वर्षी म्हंटल होतं या वर्षी पुन्हा म्हणते की हा कार्यक्रम दरवर्षी झाला पाहिजे काल यशोमती आमदार होती आज यशोमती आमदार नाही आहे उद्या समजा जिवंत नाही राहिली तर मग पण हा कार्यक्रम झालाच पाहिजे एक कमिटी स्थापन करा सगळ्या पक्षाची मंडळी घ्या सर्व धर्माची मंडळी घ्या ओबीसीची चळवळ आंबेडकर समाजाची चळवळ मोठ्या प्रमाणात त्या विचाराची चळवळ जमा करा आणि पुढच्या वर्षीपासून ह्या या कार्यक्रमाचं स्वरूप अजून व्यापक करा करणार का परत दम नाही आवाज मे ए नयन दादा तू लागशील मला या चळवळी करशील का तू मदत नक्की चळवळ चळवळ उभारायची आहे एक वेगळ्या युद्धाला आपण समोर जातोय ते युद्ध तुम्हाला कळत आहे की नाही कळत आहे मला माहिती नाही पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि या ठिकाणी आहेत आणि त्या अस्थि आपल्याला ऊर्जा देत आहेत त्या माणसांनी त्या व्यक्तींनी त्या महामानवानी एक क्रांती केली आणि हा समाज समानतेवर आणून ठेवला ती क्रांती हटवण्याचं मिटवण्याचं काम काही देशद्रोही करतायत त्यांना